Kandhar येथील महान सुफी संत हजरत हाजी सय्याह सरवरे मगदुम अर्थात बडी दर्ग्याच्या उर्साला आजपासून सुरुवात झाली आहे. या उर्साच्या निमित्ताने kandharचे काजी काय म्हणाले ते पाहूया समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
Kandhar हे शहर ऐतिहासिक आहे, हे साधू संतांची भूमी आहे. या शहरामध्ये अनेक सूफी संत आहेत. त्यामध्ये सुप्रसिद्ध हजरत हाजी सय्याह सरवर मखदूम सय्यद सैद रफाई, जे भाविक लोक मोठी दर्गा आणि हाजी सय्याच्या नावाने ओळखतात. या दर्ग्याचे वैशिष्ट्य म्हणजे 16 रजबला चांदची 16 तारखेला दरवर्षी 3 दिवसाचा भव्य urs भरला जातो. सध्या हे 710वा उर्सचे भव्य मिरवणूक त्याची आम्ही तयारी करत आहोत. उद्या दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी शुक्रवारी 5 वाजता संदलची मिरवणूक निघेल आणि बाजारामध्ये मिरवणूक घुमत रमत 10 वाजता मुख्य ठिकाणी या प्रस्तुत जागी संदल परत येणार. या संदलमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जमाती जाती धर्माचे लोक राहतात. हे urs म्हणजे सर्वधर्म समभाव राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. म्हणून या हाजी सय्याह येथे कोणत्याच धर्माचा भेदभाव केला जात नाही. येथे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीने वागतात. या उर्सामध्ये urs कमिटीमध्ये आणि उर्सामध्ये कवालीच्या प्रोग्राममध्ये, मुशायऱ्याच्या प्रोग्राममध्ये हिंदू मुस्लिम सर्व राहतात, पुढारी लोक राहतात. पुढारीतर्फे जे कवाली आणि हास्य संमेलनाचा प्रोग्राम आयोजित केला जातो. म्हणजे सर्वांना हे हाजी सय्याह आवडते आहेत. तन मन धनाने सर्व लोक इथे येतात आणि भाविक लोक येथे येऊन आपली मनोकामना व्यक्त करतात आणि आपले नवस फेडून जातात. हे आमच्या kandharमध्ये प्रसिद्ध आहे. आणि kandharमध्ये 4 गादी आहेत. एक हाजी सय्याह सरवर मखदूम बडी दर्गाची आणि छोटी दर्गा शाह सुलतान मुश्किल हसनची गादी आणि तिसरी मौलवी शरफुद्दीनची गादी आणि चौथा मान साधू महाराजाला दिले आहे. म्हणजे सर्व मिळून इथे धार्मिक कार्यक्रम शांततेने, सुखमय, अतिशय शांततेने पार पडतात. हे आमचे
सरवरी साहेब, आपण जी माहिती दिली आहे अतिशय मौल्यवान अशी माहिती आहे, परंतु या दर्ग्यामध्ये हजारो भाविक, जवळपास 710 वर्षाची याला परंपरा आहे.
परंपरा.
महिला भगिनी खूप प्रमाणामध्ये असतात, पुरुष मंडळी पण असते, त्याचबरोबर अनेक तरुण पण येतात.
असतो.
तर ह्या ठिकाणी जो सामाजिक एकोपा तुम्ही राबवताय आणि यांची राहण्याची कशी व्यवस्था इथे केली जाते आपल्या कमिटीच्या वतीनं किंवा दर्ग्याच्या वतीने काही इथं तशी व्यवस्था आहे का लोकांची राहण्याची?
काल जे DYSP साहेबांच्या समोर urs कमिटीची मीटिंग झाली, मी बी होतो त्या मीटिंगमध्ये आणि DYSP साहेबांना जे LPC ladies police आणि हे पोलीस सर्वांची जे मागणी केली urs कमिटीच्या अध्यक्षांनी, आम्ही पण होतो. त्यांनी शांततामध्ये कसं आपल्याला पाळता येईल, दरवर्षी तर काही म्हणा हे शांततेने पाळले जाते.
3 दिवस चालणाऱ्या उर्सासाठी, ऐका, 3 दिवस चालणाऱ्या उर्सासाठी आपण भाविक भक्तांना कसलं आणि काय आव्हान करणार आहेत, काय संदेश देणार आहेत?
3 दिवस
शेवटचा प्रश्न.
पोलीस बंदोबस्त खूप आहे, पाण्याची व्यवस्था आहे, सर्व काय आहे, भाविक लोकांसाठी भंडाऱ्याची व्यवस्था आहे. तर भाविक लोकांना आम्ही शांतता आणि एकमेकांमध्ये मिळून मिसळून हाजी सय्याचा आशीर्वाद घेऊन जावे अशी आमची मनोकामना राहते. आणि.